तर गेल्या सात ते आठ वर्षापासून वापरताय नवनाथ भाऊ गायकवाड चिचोंडी. जवळजवळ ते डाळिंब पिकासाठी आणि उन्हाळी कांदा पिकासाठी वापरताय. आणि त्यांचे याच्या अगोदर जेव्हा ते शेती करत होते तर रासायनिक खताचा वापर जास्त प्रमाणात करत होते आणि रासायनिक खताचा वापर केल्यामुळं कांद्याची चाळ जास्त प्रमाणात पूर्णपणे बसून जायची, पूर्ण काळं पाणी निघायचं. आणि आज जर बघितले तर जवळजवळ आज सतरा दहा दोन हजार पंचवीस या तारखेला आम्ही आलेलो आहेत लाईव्ह चाळीवर आणि बघू शकता हे पूर्णपणे चाळ भरलेली आहे आणि त्या साईडला पण जवळजवळ अर्धी चाळ बाकी आहे. तर कांदा टिकण्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत घेतलेलं होतं आणि बरंच जवळजवळ त्यांनी सहा ते सात एकरासाठी वापरलेलं होतं. आणि आज जर बघितलं तर कांदा एकदम अजून चाळसुद्धा फोडलेली नाही, एकदम कोरा आणि चांगला कांदा आहे. फक्त बाजारभाव अभावी शेतकरी बंधू नाराज आहेत. तर बाजारभाव जर चांगले मिळाले तर नक्कीच शेतकरी बांधवांना पैसे चांगले होतील. चालू वर्षी जर बघितलं तर मका पिकाला बाजारभाव नाही, कांदा पिकाला बाजारभाव नाही. शेतकरी बांधवांची परिस्थिती सध्या वाईट चाललेली आहे. आणि बाजारभाव असे जर बघितले आणि कांद्याला जर ॲव्हरेज नाही मिळाला, कांद्याला एक आणि दोन तीन ट्रॅक्टरपर्यंत ॲव्हरेज मिळालेले गेल्या वर्षी आणि शेतकरी बांधवांना शेती परवडेना अशी झालेली आहे. तर याच्यासाठी आपल्याला ॲव्हरेज कसा जास्त मिळेल, कमी खर्चात जास्त उत्पादन कसं मिळेल, तर रासायनिक खताची जर किंमत जर बघितली तर आज अठराशे एकोणीसशे रुपये किंमत झालेली आहे. तर रासायनिक खत टाळण्यासाठी तुम्हाला पर्याय म्हणून जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर तुम्ही वापरू शकताय आणि खर्चामध्ये बचत करू शकताय. तर असंच रासायनिक खताचा वापर अति झाल्याने पण पाणी जमीन नापीक होत चाललेली आहे, पाणी मोचळ होत चाललेलं आहे, जमीन खारवट होत चाललेली आहे. तर त्याच्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया यूट्यूब चॅनलवर असे अनेक शेतकरी बांधवांचे व्हिडिओ आहेत की त्यांना चांगल्या क्वालिटीचे कांदे काढून दिलेले आहेत, चांगल्या क्वालिटीचं आपण ॲव्हरेज काढून दिलेले आहेत. आणि ॲव्हरेज जास्त मिळाला, बाजारभाव थोडा कमी जास्त जरी असला तरी आपल्याला उत्पादनामध्ये भर पडल्यानंतर कुठंतरी आपल्याला दोन पैसे मिळू शकतात. कारण की आप बाजारभाव तर आपल्या हातात नाही आहे, पण मग आपल्याला खर्च कसा कमी करता येईल आणि उत्पादन कसं जास्त घेता येईल याच्याकडे भर करणं भर देणं महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत एकदा तरी अवश्य वापरून बघा, नक्कीच तुम्हाला पण फायदा होईल. इतर शेतकरी वापरताय, त्यांचे यूट्यूबला व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही पण त्यांचे रिपोर्ट बघू शकताय. असे अनेक शेतकरी आहेत दहा दहा वर्षापासून आमच्याकडनं वापरताय. तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खत एकदा तुम्ही पण कांदा टिकण्यासाठी वापरा. जय किसान ग्रीन इंडिया यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.